नमस्कार, मी स्मिता टोळे, Smita's Delicacies आपलं स्वागत आहे. चहा हे भारतातलं एक लोकप्रिय पेय आहे आणि सगळ्यांना निरनिराळ्या प्रकारच्या चवीचा चहा आवडत असतो. तर आज आपण इथे करणार आहे चहाचा मसाला आणि सध्या थंडीचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळे हा मसाला तर खूपच छान लागतो चहामध्ये. आणि हा चहा चहा मसाला आपण मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये करणार आहे आणि तोही फक्त दीड मिनिटात. चहा मसाल्यासाठी साहित्य: चार मोठ्या काड्या दालचिनी. दालचिनी या मसाल्यामध्ये आपण जरा जास्ती वापरणार आहे. दोन टेबलस्पून हिरवे वेलदोडे, दोन टेबलस्पून लवंगा, दोन टेबलस्पून बडीशोप, एक टेबलस्पून मिरे, एक टेबलस्पून जायपत्री, अर्ध जायफळ, सहा ते सात मोठे वेलदोडे आणि तीन टेबलस्पून सुंठेची पावडर घेतली आहे. आता मायक्रोवेव्ह सेफ बाउलमध्ये आपल्याला हा मसाला भाजायचा. दालचिनी, वेलदोडे, बडीशोप. आता हे जे जायफळ आहे हे आपण थोडंसं बारीक करून घेणार आहे. त्याचप्रमाणे हा जो मोठा दोडा आहे हा सुद्धा आपण थोडासा कुटून घेऊया. आता हा मसाला आपल्याला मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये एक मिनिटासाठी भाजायचा आहे. भांडं आतमध्ये ठेवलं तर सगळ्यात पहिल्यांदा मायक्रोवेव्ह मोडवर आपण जाणार आहे. मायक्रोवेव्ह मोड हाय पॉवरवर आपल्याला करायचा आहे. त्याच्यानंतर हाय पॉवर आणि आपण आता एक मिनिट देणार आहे. एक मिनिट आणि मग स्टार्ट. एक मिनिट झालाय आणि छान असा खरपूस आपला मसाला आता भाजला जात आहे खरपूस. आता ह्या स्टेजला ही जी तीन टेबलस्पून आपण सुंठ पावडर आहे ती आता आपण घालणार आहे आणि पुन्हा मिक्स करून हा मसाला आता आपल्याला थर्टी सेकंड्स पुन्हा भाजायचा आहे. थर्टी सेकंद झाले टोटल. आता आपल्याला दीड मिनटं आपण हा मसाला भाजलेला आहे. छान त्याचा सुगंध आलेला आहे मसाल्याचा आणि जास्ती भाजायचं नाही, दीड मिनटं भरपूर आहे. आता थंड झाल्यावर आपण हा मसाला मिक्सीमधून काढणार आहे. थंड झाला आता मसाला आपला. मिक्सरमध्ये आता आपल्याला बारीक करायचा आहे. खूप पण आपल्याला एकदमच असा बारीक पावडर नको आहे, थोडंसं कोर्स टेक्स्चर हवं आहे आपल्याला.
थोडं जाडसर वाटतंय, अजून एक दोन वेळा फिरवून घेते. झटपट चहा मसाला आपला आता तयार झालेला आहे. याला हा सहा सात महिने अगदी व्यवस्थित राहतो, फक्त ह्याला ओला हात नको लागायला. स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये आता हा मी मसाला काढून ठेवते. खूपच सुगंध सुटलाय छान मस्त. सुगंधी ॲरोमॅटिक चहा मसाला जो आपण आता तयार केला तो मसाला वापरून आपण आता चहा करणार आहोत. तर चहा सुद्धा आपण मायक्रोवेव्ह ओव्हनमध्येच करणार आहे. ते सर्वप्रथम आपल्याला घ्यायचं आहे काचेचं एक बाउल घेतलं आहे मी. त्याच्यामध्ये चहासाठी आपण एक कप पाणी घेतलं आहे मी. सगळं आपल्याला आता एकदमच टाकायचं आहे. त्याचप्रमाणे एक कप आपण ह्याच्यातच दूध ॲड करणार आहे. दूध मी काऊ मिल्क वापरलं आहे, म्हणजे क्रीम त्याच्यामध्ये कमी आहे. जेवढी साखर तुम्हाला हवी, साधारण मी एका कपाला अर्धा चमचा साखर टाकते आणि चहा एका कपाला एक चमचा म्हणजे दोन कपाला दोन चमचे चहा टाकला. सर्व छान मिक्स करायचं. जर तुम्हाला साखर कमी जास्ती हवी असेल तर तुम्ही इथेच आता ॲड किंवा मायनस करू शकता. दोन कपाचं चहाचं मिश्रण आता मी मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये ठेवते. दोन कप चहासाठी सुरुवातीला आपण देणार आहे दोन मिनिट. मायक्रोवेव्ह हाय पॉवर आपण देणार आहे आता दोन मिनिटं. सध्या मी दोन मिनिट इथे दिलेले आहेत. मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये ज्या भांड्यामध्ये आपण चहा ठेवला ते जे भांडं आहे त्याच्यामध्ये जे चहाचं लिक्विड आहे ते अर्ध्यापेक्षा कमी हवं किंवा अर्ध हवं. भांड्याच्या अर्ध्याच्या वर जर असेल तर ते वरती येऊ शकतं, म्हणून भांडं हे नेहमी अर्धच हवं, म्हणजे जेव्हा लिक्विड रेसिपीज आपण बनवतो तेव्हा. दुधाचं टेम्परेचर सुद्धा रूम टेम्परेचर हवं आणि पाण्याचं सुद्धा. दोन मिनिटं झाल्यावर आपण आता पहिले ढवळणार आहे, दोन मिनिटं झाल्यावर, आणि मग नंतर पुन्हा आपण एक मिनिट ठेवणार आहे. दोन मिनिटं झाल्यावर आतमध्ये एकदा पुन्हा चमच्याने आपल्याला ढवळायचं आहे चहा. त्याच्यानंतर एक मिनिट देऊ आपण. स्टार्ट. ह्या एक मिनिटात आपला चहा वरती येऊ शकतो, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला इथे लक्ष द्यावं लागतं. आता ह्या स्टेजला आपला चहा उकळायला लागलाय. बरोबर आपण पहिल्यांदा दोन मिनिटं दिले आणि मग एक मिनिटं दिला, म्हणजे तीन मिनिटांनी आपला हा चहा वर आला होता. आता आपण टाकणार आहे ह्याच्यामध्ये साधारण पाव टीस्पून चहाचा मसाला जो आपण आता बनवला. चहा मसाला टाकला, त्याच्यानंतर पुन्हा आता छान ढवळायचं. ह्याला दहा सेकंद द्यायचे आहेत. मसाला टाकल्यावर दहा सेकंद.
दहा सेकंद झाल्यावर आता आपल्याला ठेवायचं आहे ह्याच्यावर झाकण आणि झाकण ठेवून आपल्याला हा चहा आतमध्येच दोन मिनिट ठेवायचा आहे, पण आता मायक्रोवेव्ह ओव्हन बंद राहणार आहे, म्हणजे स्टँडिंग टाइमवर आपण हा चहा दोन मिनिटं ठेवणार आहे. चहा तयार झाला आहे आपला. आता बाहेर काढू छान गरम गरम आणि पहिल्यांदा आपण हा स्टीलच्या भांड्यामध्ये छान गाळून घेऊया. मसाल्याचा चहा तयार झालाय आपला, छान गरम गरम. या चहा चहा करताना मला तीन मिनिटं दहा सेकंद लागले, पण तुमच्या मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये दहा पंधरा सेकंद कमी जास्ती लागू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Smita's Delicacies या माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.